रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने विशाल पाटील यांना उमेदवारी दिली नसल्याने काँग्रेसमध्ये नाराजी पसरली. अशातच विशाल पाटील हे आता बंडखोरी करणार हे निश्चित झालंय. अपक्ष म्हणून विशाल पाटील हे सांगली लोकसभेच्या रिंगणात असणार आहेत. मंगळवारी सकाळी सांगलीच्या गणपती मंदिरात जाऊन गणरायाचं दर्शन घेऊन तिथूनच शक्ती प्रदर्शन करत ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. याबाबत सोशल मीडियावर विशाल पाटील यांची पोस्ट जोरदार व्हायरल झाली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खळबळ उडाली. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असताना महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसला न देता पक्षाची ताकद शून्य असलेल्या शिवसेना उबाठा गटाला सोडली आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि विश्वजित कदम यांच्यावर अन्याय झालाय. विशाल पाटील यांनी बंडखोरी करीत आता अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे त्यांना आता सांगली लोकसभा मतदारसंघातून वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेत तिथूनच जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शासनाने मोठ्या प्रमाणात खर्च करून राम मंदिर बांधलं आणि साधू संतांच्या हस्ते पूजा केली. या पूजेला स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी बसले होते. या राम मंदिरचा फायदा सर्वसामान्य जनतेला झाला आहे का? याचा फायदा फक्त पुजाऱ्यांना झाला असल्याचा भाजपला घरचा आहेर माजी आमदार विलासराव जगताप यांनी लगावलाय. जतमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना जगताप म्हणाले, राम मंदिराच्या उद्घाटनाला देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना साधं आमंत्रण देण्यात आलं नाही. आज लाखो रुपयांची कमाई त्या पुजाऱ्यांची होत आहे. पूजापाठ, भविष्य हे सर्व थोतांड असून देवधर्म सगळे खोटे असून देवधर्म असते तर त्यांच्यावर संकट आले असते काय? स्वतःच्या हिमतीवर विश्वास असेल पाहिजे असं म्हणत मनुवादी यांनी रचलेले कुभांड आहे, यापासून सावध राहणं गरजेचं आहे. भाजप शासन हे ईडीची भीती दाखवून आपल्या पक्षात ओढून घेण्याचं काम करत आहे. केंद्रातील भाजप शासनामुळे सर्वसामान्य नागरिकांचे कंबरडे मोडले असून कोणतेही उठावदार काम त्यांनी केलं नाही. माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपवर जोरदार टीका करत भाजप हा साधू संतांच्या पाठीमागे लागलेला पक्ष असल्याचा खोचक टोला त्यांनी अप्रत्यक्ष नाव घेता खासदार संजय काका पाटील यांना लगावलाय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती शहर आणि जिल्ह्यात अभूतपूर्व उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शहरातील एस टी स्टँड समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी दिवसभर रीघ लागली होती. शनिवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास फटाक्यांची आतिषबाजी, मेणबत्त्या प्रज्वलित करून मानवंदना दिली होती. तर आज सक सायंकाळी शहरातून चित्तवेधक मिरवणूक काढण्यात आली. सध्या लोकसभा निवडणूक असल्याने अपक्ष उमेदवार विशाल पाटील, भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील या तिघांनीही मध्यरात्री हजेरी लावली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला रंगीबेरंगी फुलांनी सजवलं होतं. चौथऱ्यावरही फुलांच्या माळा सोडल्याने प्रसन्न वातावरण होतं. यावेळी सिद्धार्थ व्यायाम मंडळाच्या महिलांच्या लेझिम पथकाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गुरुवारी मध्यरात्री बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी झाली. जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा स्नेहल सावंत यांनी पुष्पहार अर्पण केला. अनुयायांनी सामुदायिक बुद्धवंदना म्हटली, तर हजारो अनुयायांनी मेणबत्त्या प्रज्वलित करून मानवंदना दिली. डॉल्बीच्या ठेक्यावर कार्यकर्त्यांनी फेर धरला. पहाटेपासूनच अभिवादनासाठी रांगा लागल्या होत्या. शहर आणि उपनगरातून अनुयायांनी सकाळी लवकर येऊन बाबासाहेबांना मानवंदना दिली. दिवसभर अभिवादनासाठी लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी गर्दी केली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, आमदार सुधीर गाडगीळ, खासदार संजय काका पाटील, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, आयुक्त अमित गुप्ता, विशाल पाटील, ओबीसी समाजाचे नेते प्रकाश शेंडगे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, जयश्रीताई पाटील यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केले. सायंकाळी पारंपरिक वाद्याच्या निनादात भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये चित्ररथाचाही समावेश होता. शुभ्र कपडे आणि निळी टोपी घातलेले भीमसैनिक जल्लोष करत होते. पुतळ्यापासून सुरू झालेली मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून निघाली. रात्री उशिरा आंबेडकर पुतळ्यासमोर मिरवणुकीची सांगता झाली आहे. सांगली जिल्ह्यातील कौलापूर या गावामध्ये तासगाव रस्त्याकडेच्या एका लिंबाच्या झाडाला मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या दर्श सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणीतरी अंधश्रद्धेतून एक जिवंत बोकड आणून त्याचे मागील दोन पाय दोरीने बांधून त्याला झाडाच्या फांदीला उलटे लटकवून ठेवलं होतं. आठवडाभर ते बोकड त्याच अवस्थेत राहिल्यामुळे त्या बोकडाचा तडफडून मृत्यू झालाय. ही घटना कौलापूर येथील जागरूक नागरिक शिवाजीराव पाटील यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती सांगलीला कळवली. तातडीने अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते डॉक्टर संजय निटवे, राहुल थोरात, फारुख गवंडी यांनी जाऊन या घटनेची पाहणी केली. तेव्हा त्यांना तासगाव रोडपासून पन्नास फूट अंतरावरील शेतातील एका लिंबाच्या झाडाला एक वर्ष वयाचे अंदाजे दहा किलो वजनाचे बोकडाचे मागील दोन पाय रस्सीने बांधून त्याला उलटं टांगून ठेवलं होतं. आठवडाभर ते बोकड तसेच राहिल्यामुळे त्याचा तडफडून मृत्यू झालाय. हा सर्व प्रकार अमावस्येच्या रात्री ज्या प्रकारे केलाय यामागे अघोरी प्रथा आणि अंधश्रद्धेचा प्रकार दिसून येतोय. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की पाडव्याच्या आदल्या दिवशी असणाऱ्या सोमवती अमावस्येला रात्री एक गाडी रस्त्याकडेला येऊन थांबली होती. त्यातील लोकांनी हा प्रकार केला असावा असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय.
यापूर्वीही कौलापूरमध्ये मागील महिन्यात कौलापूर येथील रसूलवाडी रोडवर असाच झाडाला बोकड उलटं टांगून अघोरी प्रकार केला गेला होता. झाडाला असे उलटे जिवंत बोकड टांगून त्याचा बळी देण्याचा अघोरी प्रकार पहिल्यांदाच आम्ही पाहत आहे, असे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते राहुल थोरात आणि फारुख गवंडी यांनी सांगितले. आटपाडी तालुक्यात तीव्र दुष्काळी समस्येत शेती शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी टेंभूचं पाणी आटपाडी तलावाच्या सांडव्यावरून खळखळून वाहत आहे. टेंभूच्या पाण्याप्रमाणेच जनतेच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय. टेंभूच्या पाण्यातून स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचं दर्शन आणि स्मरण होत आहे. गत दहा वर्षात आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यामुळे मतदारसंघाचा कायापालट झालाय, अशी माहिती जननायक दत्तात्रय पाटील यांनी दिली आहे. पाटील म्हणाले, आटपाडी तालुक्यात उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने टेंभूचे पाणी शेतकऱ्यांसाठी सोडण्यात आले. या पाण्याने आटपाडी तलाव तुडुंब भरून सांडव्यावरून शनिवारी पाणी शुक ओढ्यातून प्रवाहित झालं. आमदार म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी दोन हजार चौदा पासून स्वर्गीय अनिल भाऊंनी कष्ट घेतलं आणि त्यामुळे आटपाडी तालुका दुष्काळमुक्त झाला. दोन हजार बारा तेरामध्ये आटपाडी तालुक्यात तीव्र दुष्काळ होता. मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा विडा अनिल भाऊंनी आमदार म्हणून उचलला. मतदारसंघातील प्रत्येक गावात कृष्णामाईचं पाणी आणण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्यांचाच प्रयत्न पाठपुराव्याने तीव्र उन्हाळ्यात आटपाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. टेंभूचे पाणी आज सर्वत्र खेळत असून त्या पाण्यातून लोकांना दिवंगत आमदार अनिल भाऊंचेच स्मरण होतंय. त्याची प्रचिती शनिवारी आटपाडीमध्ये आली आहे. एप्रिलच्या तीव्र उन्हाळ्यात टेंभूचं पाणी शुक ओढ्यातून दुथडी वाहत असल्याचं पाहून लोकांनी कौतुक केल्याची भावना यावेळी दत्तात्रय पाटील यांनी व्यक्त केली. आटपाडी तालुक्यातील झरे गावाजवळ असणाऱ्या वगरे वस्ती येथे चौरे यांच्या जागेतील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या आलिशान तीन पाणी जुगार अड्ड्यावर विशेष पोलिसांच्या पथकाने छापा टाकला. यावेळी जुगार खेळणाऱ्या आठ जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून रोकडसह सव्वीस लाख शेहेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांच्या पथकाने शनिवारी सायंकाळी सदरची कारवाई केली आहे. दरम्यान छापा टाकल्यानंतर जुगार अड्डा चालवणारा अर्जुन गावंड हा पसार झालाय. त्याच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. मोहन लक्ष्मण खर्जे, सूरज पांडुरंग घोलप, सचिन काशीनाथ माने, मारुती नागदेव मोटे, शंकर मारुती फरतडे, गणेश बाळाराम राठोड, उमेश सोपान गुरव, विष्णू रामा माने अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांना गोपनीय माहिती मिळाली की आटपाडी तालुक्यातील झरे गावाजवळ असणाऱ्या वगरे वस्ती येथील चौरे यांच्या जागेतील पत्र्याच्या शेडमध्ये अर्जुन गावंड हा बेकायदेशीर तीन पाणी जुगार अड्डा चालवतोय. मिळालेल्या माहितीप्रमाणे तातडीने कारवाई करण्याचे आदेश खोकर यांनी दिले. त्यानंतर तातडीने अप्पर अधीक्षक यांच्या पथकाने शनिवारी सायंकाळी त्या ठिकाणी छापा टाकून सदरची कारवाई केली आहे.
सांगली लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील वाद विकोपाला गेलाय. महाविकास आघाडीत शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेस नेते नाराज आहेत. घटक पक्षात एकमत नसताना महाविकास आघाडीचा सोमवारी सांगलीत मेळावा होतोय. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेस नेते आमदार विश्वजित कदम यांच्यासह तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना निमंत्रित करण्यात आले. त्यामुळे मेळाव्यास कोण येणार, कोण दांडी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आघाडीतील मतभेद कायम असताना काँग्रेस, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटासह इतर मित्रपक्षांचा मेळावा सोमवारी रोजी दुपारी तीन वाजता भावे नाट्य मंदिरात होत आहे. या मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे पाटील यांच्यासह काँग्रेसचे विश्वजित कदम, सुमनताई पाटील, अरुण लाड, विक्रम सावंत, विशाल पाटील, जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील आदी नेत्यांना निमंत्रित करण्यात आले. या मेळाव्यास राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष पाटील हे उपस्थित राहतील. त्यांच्यासमवेत राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील अन्य आमदारही असतील असं सांगितलं जाते. काँग्रेसचे विश्वजित कदम, विक्रम सावंत आणि शहर जिल्हाध्यक्षांना मेळाव्याचं निमंत्रण आहे. आघाडीतील वाद शमला नसताना हे तिन्ही नेते उपस्थित राहणार काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीसाठी मनुष्यबळाची जमवाजमव करताना निवडणूक प्रशासनाने जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातूनही अनेकांची उचलबांगडी केली आहे. आरोग्य विभाग अत्यावश्यक सेवेत मोडत असल्याने त्यांच्या कर्मचाऱ्यांना सहसा अन्य मोहिमेसाठी घेतलं जात नाही, पण यावेळी मात्र अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निवडणूक कामासाठी जुंपण्यात आलंय. मागील पंचवीस वर्षात प्रथमच आरोग्य विभागाला निवडणूक कामासाठी घेण्यात आले. मुख्यालयातील लेखा आणि तांत्रिक विभागातील कर्मचाऱ्यांना निवडणुकीसाठी नियुक्त केल्याने प्रशासकीय कामकाज विस्कळीत झाले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्या व्यतिरिक्त अन्य सर्व अधिकाऱ्यांनाही नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. जिल्हाभरातील आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नियुक्त्या नाहीत, पण त्यांचे प्रशासकीय नियंत्रण जिल्हा परिषदेत मुख्यालयातूनच होतं. नियंत्रण करणारे अधिकारी जागेवर नसल्याने आरोग्य सेवा विस्कळीत होण्याची भीती आहे.